आपण पाहत आहात जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. बोरगाव येथील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशनच्या आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त येथील ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरास शहरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या रक्तदान शिबिरात पन्नासहून अधिक लोकांनी रक्तदान केलं. येथील बाबा डंगवली दर्गा येथे आयोजित या शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त प्राध्यापक सरदार अफराज सर व साई हॉस्पिटलचे डॉक्टर आरिफ मुजावर सर, बशीर मुजावर सर व डॉक्टर महेश पाटील सर प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी सरदार अफराज सर यांनी होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व वृक्षाला पाणी घालून शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं. अत्यंत गरीब परिस्थितीत त्यांनी घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग हा समाजासाठी व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांचाच आदर्श घेऊन येथील कार्यकर्त्यांनी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देत आहेत. रक्तदान हे श्रेष्ठदान असते, याबाबत जनजागृती करून अनेकांनी या ठिकाणी रक्तदान केले आहे. या युथ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक तळमळ व त्यांचे कार्य हे सर्वांसाठीच प्रेरणादायी असल्याचे मत निवृत्त प्राध्यापक सरदार अफराज यांनी सांगितले व प्राध्यापक सरदार अफराज यांनी चेकद्वारे रक्कम युथ फाउंडेशनला देणगी म्हणून देण्यात आली. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, तैमूर मुजावर, भैया अफराज, फारुख मुजावर, अब्दुल शेख, इरफान शेख, मोहम्मद अली मोमीन, प्रदीप पाटील, बाहुबली बिंदगे, संजय महाजन, अबू परास, मौला मुल्ला, सद्दाम जमादार, रमजान अफराज, शहबाज अफराज यांच्यासह डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार व सर्व संचालक, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागत बशीर मुजावर यांनी केले, तर शेवटी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युथ फाउंडेशनचे अध्यक्ष फिरोज अफराज यांनी या रक्तदान शिबिरास शहरातील नागरिकांनी रक्तदान करून सहकार्य केल्याबद्दल नागरिकांचे व मान्यवरांचे आभार मानले. जनशक्ती न्यूज एटीनसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.